भीती म्हणजे हीच वाटते की आता या भेगात पडत चालल्यात. जर विरशाळवाडीचा गाव गेला भेगीनखाली या डोंगराखाली, तसाच आमचा गाव नाही याच्यात जावावा ही भीती वाटते आम्हाला. आमची कमीत कमीत पावणे दोनशे घराची वस्ती आहे. ज्या विरशाळवाडी जशी विरशाळवाडी गेली ना, त्याच्यातही आमचे भाऊबंद कोणी चुलते काकच मामच त्याच्यात गेलेत. कमीत कमी शंभर फुटाच्या अंतरावर आमचा गाव आहे आणि हे सगळं भेगी पडत चालल्यात. इथं शेती आहे आमची, ही बघा शेती आजूबाजूला आहे आमचे बैल नांगराचे, त्याच्यात जर एखादा बैल पडला तर परत तो काढताना येत तीस तीस चाळीस चाळीस फूट भेगी जात आहेत.
भीतीच्या छायेत जगणारे हे आहेत महादेव फोवर. ते रायगडच्या अलिबाग तालुक्यातील डांगी आदिवासी वाडीत राहतात. कुर्डूसपासून सात किलोमीटरवर वसलेल्या डांगी गावातील दोनशे कुटुंब पारंपरिक शेती आणि पशुपालनावर आपला उदरनिर्वाह चालवतात. निसर्गावर आधारित पारंपरिक स्वयंपूर्ण जीवन जगणाऱ्या या गावासमोर भूस्खलनाचे मोठे संकट उभे राहिले.
सद्यस्थितीमध्ये मी ज्या खळईमध्ये उभा आहे त्या ठिकाणच्या डोंगराची जी माती आहे ते भूस्खलन मोठ्या प्रमाणावर होत आहे. सलग तीन किलोमीटर येथे येथून पुढे त्या ठिकाणी पूर्णतः रस्त्याला पूर्ण भेगा पडलेल्या आहेत. शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणावर होत आहे. तर ही जी डोंगराची माती या ठिकाणी खचत आहे त्याचं प्रमाण इतकं मोठं आहे. तुम्ही माझ्या मागं बघू शकता की कशा पद्धतीनं मोठमोठ्या मातीचे हे ढीग आहेत ते कोसळलेले आहेत आणि ही जी स्थिती आहे ही पूर्णतः गावापर्यंत येऊन ठेपलेली आहे.
ज्या शेतीवर या आदिवासी नागरिकांचा उदरनिर्वाह चालतो त्या शेतातच मोठमोठ्या भेगा पडल्याने त्यांची शेती नष्ट होते. एका बाजूला भूस्खलनामुळे जीविताची भीती तर दुसरीकडे उदरनिर्वाहाचे साधन नष्ट होत चालल्याने जगायचे तरी कसे या कात्रीत इथले आदिवासी नागरिक अडकले. सरकारने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी चिंताग्रस्त आदिवासींनी केली आहे.
आमच्या गावाची अशी अवस्था आहे का, इथं पाठमागं डोंगर कसला शेती गेली आमची. आम्ही शेती गेली मग आम्ही खाणार काय? कोणतरी विचार करून येऊन बघून जावावं. आमचा पण विचार करा. जर आम्हाला हे गेलं तर आम्ही खाऊ काय, राहू कुठे? जवळ घरं आहेत, हे सगळं इथं जवळ आलं सगळं. जे हे गेलं तर मग आम्ही कुठं जाणार? पावसाळी काही पाऊस आहे, कधी तर हे आहे वादळ आहे, असं कधीतरी विचार करून कोणी येऊन जावं.
एखादी दुर्घटना होण्यापूर्वी सरकारने आदिवासी नागरिकांच्या जीविताची काळजी घेऊन योग्य खबरदारी घेण्याचे आवाहन या नागरिकांनी केलंय.
आमच्या गावात अशी परिस्थिती आहे की जगणं मुश्किल झालं आहे.
कधी जाऊ कधी काय होईल हे कोणाला सांगता येणार नाही. आज इथं एवढी लोक दिसतात, उद्या कोणी बघायला आलं तर कोणीच दिसणार नाही. मग याला जबाबदार कोण? भेगा पडल्यात, खालून चिरी पडत येतात आणि फाटत जाते जमीन. मग ढोरं पडतात त्या खड्ड्यात तीस तीस फूट किलोमीटर, ते कोण काढतं वरती? ती तशीच मरून जातात, त्यात काढायला कोणाला भीती वाटते तर शिरत पण नाही. रात्री पाऊस पडायला लागला की आम्ही झोपत नाही, उठून बसतो, कधी जाऊ कधी काय होईल अशी कोणीच विचार करू शकत नाही.
याबाबत मॅक्स महाराष्ट्रने अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील यांच्याशी संपर्क साधून याबाबत प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांची प्रतिक्रिया काही मिळू शकली नाही.
दरवर्षी रायगड जिल्ह्यामध्ये एक ना एक मोठी अशी दुर्घटना होते. जीवघेणी दुर्घटना झाल्यानंतर या ठिकाणी प्रशासन आणि सरकार धावून येतं, मात्र ही दुर्घटना होऊ नये यासाठीच्या उपाययोजना या ठिकाणी करण्यात याव्यात अशी जोरदार मागणी येथील डांगी आदिवासी वाडीतील ग्रामस्थ करताना दिसत आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, कोकण.